साऱ्या सकाळचं उठायचं 4 वाजेपासून, शेणकूर कर, आमकं कर अन तमकं कर, काय फायदा? निवळ भांडे घशीत बसायचा हाय रुपयाचा फायदा. पोरणा स्वार जीवाला गोर. बस आजबत जसं काय 10 पोरांचा परपंच करायचा आहे मला. हं? आणि एवढं करू नये बी. काय करती तू? बसूनच राहती, कामच करीत नाही. हा काय तमाशा बाई जीवाला.
वटवटही चालून तोंडही चालून बाकीचा काही विचारच करायचा नाही.
काय करू?
काय तोंड चालून वटवट तर चालूच आहे ना, बकरीवाणी तोंडही चालू.
हं?
हां, अगं आपल्याला जी गरज आहे ना तो विषय घ्यायचा राहतो.
हं.
बकरीवाणी चरायचं निश्चित काहीतरी बडबड करीत राहते.
हं.
बरं, स्वयंपाक झालाय का?
जाईन गिळ रे बाबा.
हा?
नको डोकं खाऊ.
काय म्हणते?
जाईन गिळ, नको डोकं खाऊ मावाला.
म्हणजे?
मग
तू काय निश्चित जाड होऊन अन खुर्ची मोडायलाच तयार आहे काय?
अरे मला गंज माझ्या जीवाला वाटत मी बारीक बाबा.
मग?
मला गंज वाटत मला पोरं सोरं बाबा.
मग?
हं? आता तो पहिलीच काय काशी करून ठेवेल आणि काय नाही, मला काय
मी काहीच करेल दोष तुझ्यामध्ये. निची मशीवानी माझं चालली, जे द्यायचं ते ते देत नाही.
हा, म्हणजे?
म्हणजे काय, एवढ्या याच्यामध्ये 2-3 पोरं व्हायला लागत होते, आता हाताखाली धराय आले असते माहिती आहे का आम्हाला, आपल्याला.
कोणला? बाया.
बाया काय?
मग याच्या अगोदर त्या दोन वाट्या लावल्या, त्यांना का बरं नाही झाले?
अरे पण
त्यांच्या तर दोषच होता का?
नाही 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 नाही.
नाही नाही, त्यांच्यात तर दोषच होता का?
ए, पुढचं नको बोलू.
मग त्यांच्यात जर दोष होता ना तर मा ते बी दोषच आहे.
हम्म.
मग खरं खरं सोनं तूच.
मग काय तुला खोटं वाटलंय?
मग मी तेच म्हणते, खरं सोनं तूच बा.
बरं, मग काय करायचं?
त्या दोन गेल्या, त्यांच्यात तर दोष होता.
त्या अशा त्यासारख्या भुकत नव्हत्या.
नाही ना?
काय अरे तुरे करतीन, काय बोलती काय?
गजबाशा होत्या. अरे वाटोळ्या, किती बायांचं खातो, किती बायांचं वाटोळं करतो.
ते मरू दे.
हम्म? किती बायांचं वाटोळं करतो.
अगं तू देवधर्म तर सोडून देते, पण अरे तुरे नवऱ्याला, अगं नवरा हा देव आहे.
काय चाटायचंय, बांधायचंय आडवा, त्याच्यापासून काय फायदाच नाही तर.
मग आता मी काय करू, दूध देऊ तुला?
गंज नवरा आहे नावाला, पण वांजुट झाड, त्याचा काय उपयोग आहे का?
अरे मग आता तू जर ध्यानावरच राहत नाही.
नाही नाही, मी तर नुसते लाता फटकारीते. हा.
तू काय गोडी आहे?
मग मी तेच म्हणते ना, ध्यानावर राहत नाही म्हणजे.
मग आता जेवायचं स्वयंपाक झाला का मग ती जाऊन घेतोय आता.
मग घे ना बाबा, मला कोणी विचारित. मग आता असते दोन पोरं तर पटकन म्हणले असते, दाद्या तेवढे शेंगा फोड रे बाई, बाई तो बापाला वाढून दे बाई. हा.
आणि तू काय मोडले काय?
हा?
हातपाय मोडले तुझे?
आणि तुमचे गाण ठेवून आले कोण?
अरे पण मी मळ्यातून आलो ना.
मग काय उपकार केलाय मला? मी करू कोणासाठी? तो सोडून जर करीत बसते, धुणं भांडे करीते, हा वावरातलं काम करीते, आणि कमून कोणाला द्यायचंय?
आईला.
अरे
पोरं सोरच नाही तर कमवून द्यायचं कोणलाय?
मी काय म्हणतो, पोरं सोरं नाहीये म्हणून काम करायचं नाही, पण पोरं सोरं असते तर काम करायला लागत ना. पण मग पोरं सोरं होणारच आहे, आपलं काम कमी.
बाबा, त्याला दवाखाना करावा लागतो, त्याला सारं करावं लागत. हे बाया, हे झालं का ते, ते झालं का हे, सारखं कामच करीत राहायचं काय? मला का काय रोजाना नाही आणेल?
अगं सारखी खाती ना, एका ठिकाणी बसली मग घरात काय करते का नाही?
हे बाया, सारखी खातीन सारखी खाती, मग काय करू?
काय
काय चालेल तात्या, तात्याचं काकूचं काय चाललंय?
चाललंय ना. हिला म्हणलं मी आता मळ्यातून आलो, मला ज्या घे ना म्हणते, खाय ना.
हा. का बरं?
काय माहिती.
मग जायचं घ्यायचं आता ना, काय हात मोडले का काय?
ऐकलं का?
नाही तर घ्यायचं एखादी कट.
अगं तू बायको आहे माझी, बायको आहे.
हा, पण फायदा नाही ना त्या बायकोचा काही, नवऱ्याचा काही.
का बरं फायदा नाही?
हा? हे बाया,
का रे काकू, का फायदा नाही?
एवढं घाईनं चालत नाही गेले.
ऐक माई बात.
हा.
पहिल्या दोन यांना वाटा लावल्या तो तात्यानं, बरोबर?
हा हा. हम्म.
आता मला म्हणतो नुसती खाती, नुसती जाडवत चालली, मशिवानी पोचत चालली, तुला पोरवाईना आणि सोरवाईना. बरं, समजा मात दोष आहे, मग इडून मागं दोन वाटा लावल्या, त्यांच्या तर दोषच होता का?
हा, ते होते दोन बायका आधी त्याला.
हा, मग त्यांनीच त्या कष्टाच्या कबाडी होत्या. हा काय करतो का पोरं सोरं त्यांना नाही झाले? हम्म. यांना गोड बोलून केसा ना गळा कापला इडून त्याची डो जमीन माहिती, त्याची डो जमीन माहिती, जमीन तुला काय पुरायचंय का मुस्त्या?
ए
हं, नुसतं आला मला पाहिला, म्हणतो इडून त्या तिडो जमीन माहिती, त्या तिडो जमीन माहिती. अरे त्या जमिनीत काय तुला काय पुरायचंय का?
ते क्षेत्र लय मोठे त्याचं.
हा?
अगं गाडी
त्याचं क्षेत्र लय मोठं आहे, मी बी पाहू राहिले वर्षापासून, क्षेत्र लय मोठं, पण ते पाण्याचंच काम नाही ना.
पण पीक नाही. पीक नाही, पीक नाही.
ना क्षेत्र तर गंज मोठं आहे.
हे बघ गजरे, एका हातानं टाळी वाजत नाही.
नाही नाही नाही.
हं?
पण तुमचं भांडा का वर नक्की?
ती म्हणती पोरं होती नाही.
म्हणतो एवढ्यामध्ये तू अशी पोचली म्हणे, एवढ्या तुला दोन चार पोरं व्हायला लागत होते.
मग
माझी नीती मशी आणि
हम्म.
अरे तुम्ही येड्या नो, त्याच्यापेक्षा कुठं चौकशी करा. हम्म?
अन ना
चौकशी करा ना कुठं तरी.
चौकशी करायला त्याच्या खिशात आहे का काही? नुसता गोळा करून ठेवतो, गोळा करून.
नाकावर माशी बसून देत नाही बर का.
हम्म?
अशी प्रेमानं जवळ घेणार नाही आणि त्या गोष्टीला प्रेम लागत आहे.
कोणाला?
पोरं व्हायला.
तुला जवळ घेऊ प्रेमाने.
हम्म हम्म.
दिवसभर नुसता बोकड्यावानी कुदतो ना, हे झालं का ते काम, ते झालं का हे काम, आणि मी तुला जवळ घेऊ, ते मुख्य घेऊ.
अगं रातचं
हं? मग जे तुला लागत ते तर तू वैचितच, पण त्याचा कुठं काय फायदा होऊ राहिला? मग ते जातं कुठं?
हम्म?
तू ये ना.
जात कुठं मग? तो कुठं पाणी मुरत मला ते महत्वाचं.
तुम्ही शहाणे बाणा दोघंही बी.
हम्म.
दोघं एका डॉक्टर तपासायचा.
हा हा.
कोणामध्ये फोटो लेखत तो समजे ना.
हम्म.
हा.
मायामध्ये नाही फॉल्ट.
तो आता
मायागंज पहिले चार नवरे झाले मला तिकडं, चार चार नवऱ्यांजवळ पाच पाच सहा सहा टाइम माधू पाव गेलाय. मला नाही काही प्रॉब्लेम.
बरं मी काय तो आता एक नवीन नवीन डॉक्टर आला आपल्या गावामध्ये.
हा.
खरं.
त्या याला झाले बा पोर ते ठेकेला ठेके किती दिवसाला पोर ठेकेला किती दिवसाला पोरं झाली?
ए, चल ग गजरे, चल. चल आता खा प्यायला.
हा बाई, तिला बी 9-10 वर्ष झालते लग्नाला.
हा. मग पार डवळे झाले तरी तिला पोर झाले.
हा.
मग तुम्ही जाऊन चौकशी करा ना त्या डॉक्टरकडे.
आता हे माणूस म्हणलं तर पाहिजे, याला हाऊसच नाही.
चाल ना मग तू आम्हाला जाता चाल ना.
हा.
हा.
फक्त पैसे.
याला लय हाऊस आणि त्याच्यात पडला पाऊस.
अगं चाल ना मग पुढे.
अरे नुसत्या वळकुट्या करून बँका भरून राहिला ना, नुसत्या बायका करतो, बायका खातो का काय?
तू एका मुळ्या गेल्या का काय? चाल ना डॉक्टर खाली जमिनीत कुठले का काय?
हा? बायका खातो का काय? नुसत्या बायकांचे
हा.
बरं मी काय तात्या, तुम्ही नका भांडणं करू, डॉक्टर जा तपासा.
कष्ट घेतो पैसे बँकेत. हम्म.
कोणात फॉल्ट का मग पहा.
ती जशी खुर्ची
आणि कुठं आलाय डॉक्टर आता?
हा. तो नाही की त्याला दवाखाना भेटला नाही तर नाही ना, आता सध्या वावरतो दवाखाना लागला पण लय चालतो दवाखाना लय.
डॉक्टर कुठं आलाय? हा.
लय फुल चालवतो.
ती जशी सकाळी उठून खुर्चीला लटकली ना, तसं घरातून काय आणलंय वटी भरून जे चाळीची बसली, तिला कोणाचीच गरज नाही, कोणी खा नाही तर नका खाऊ.
मी गेलो होतो.
उपाशी मला.
मी गेलो होतो, मला मुळ्या झालतो.
शनिवार धरेले.
मुळ्या झालतो.
3 किलो शेंगा खाल्या फक्त साऱ्या सकाळच्या.
तरकाला सहित बऱ्या नाही खायला तो.
3 किलो.
हम्म.
बघा.
हम्म.
हम्म.
मी गेलतो, मला मुळ्या झालो होतो.
हम्म.
एकच गोळी दिली पण मा मुळ्यातच काय आमच्या खाटका हटून गेला.
मग तिला सोडली होती का काय?
असं
हा.
सोडली होती मधी डॉक्टर ना?
काय? नाही नाही, वरून टाकली तोंडातून.
गुंड्यात घातली होती का? हा, ते वरून टाकल्यावर खाली निघून गेलं काय?
हा हा हा.
नाही नाही, पण मामुळ्यात राहील डॉक्टर लय भारी.
खालून टाकायला लागत होती.
ठेकीला पोर झालं ना एवढ्या वयात.
असं.
हा.
मग चाल ना ग.
पण का म्हणेन बाई, ठकीच्या नवऱ्यामध्ये फॉल्ट आहे, ठकीच्या नवऱ्यामध्ये फॉल्ट आहे.
हा. ती तिनं तो डॉक्टरकडे गेलो, तिला पोरं झाली. मग ते दोघं नवरा बायको झाले होते, मग ठेकीन ठेकीचा नवरा, मग कोणात फॉल्ट हे घाला.
नाही, मग ट्रीटमेंट डॉक्टरची आहे का पोरच डॉक्टरची?
नाही नाही, ट्रीटमेंट डॉक्टरची.
हा का?
हां.
मला तर काही नाही बाई, त्या डॉक्टरने ट्रीटमेंट जरी नाही दिली ना तरी चालेल, डॉक्टरना पोर दिलं तरी चालेल मला.
हा.
हा.
मग त्याला घरी आणावं लागल ट्रीटमेंट द्यायला.
का आला? मी जात जाईन त्याच्या चेकअपला.
तसं नाही चालत. त्याला तीच लागत, तीच लागत चौथ्या दिवशी जावं लागत हा.
बरं तुम्हाला यायचं का? अय मला तिकडे जायचं, तुम्हाला यायचं का?
चला बाय, चला.
चला मग, तुम्हाला मला तिकडे जायचं, तुम्हाला तो डॉक्टर दाखवून देतो.
हा चला तुम्ही पुढे, मी आले, पाणी पिते. 3 किलो शेंगा खाता आले, काय सांगू तुम्हाला.
चला. तात्या चल.
बरं, जसं जसं हा मला नजर लावितो ना तस तसं तुम्हाला सांगायचे, मला नुसतं खात भूत भरलंय तुम्हाला सांग.
हं.
मग
नाही नाही.
चला बाय.
आता ही म्हणती माकडं सारखा पाहतोय, मग कोणाकडे पाहू?
चला बुवा, नका डॉक्टरकडे जाता कटकट करू तुम्ही.
अरे लहान बाळाने ॲडमिट केलेलं ना, लय ताण देत सारखं नुसती रड रड गा गा. कंपाऊंडर, बघा बरं ते काय झालेलं आहे नेमकं, का रडतंय ते बाळ? त्याच्या मम्मीला दूध कमी पडलं काय झालं पहा बरं. त्याच्यामुळे ना मी लहान पेशंट आहे ना, शक्यतो आहे ना ॲडमिट करत नाही. पण आता कसं आहे, तर सध्याचं कंडिशन अशी आहे का पैशाची लय गरज आहे आणि पैशाची खूप गरज आहे, त्याच्यामुळे काम करावं लागणार आहे. आले वाटतं दोन डॉक्टर.
आता काय आहे, काय नाही ना ते सांगा तुम्ही. सांगा डॉक्टरला आता काय आहे, काय नाही.
नमस्कार सर.
नमस्कार. कसे आहे आजोबा?
बरं आहे, पण आता हे काय पिढा पाठीमागे लागली आमच्या जुन्या संसार तर जुना आहे.
आम्ही आहे बाबा, काय काळजी करण्याचं कारण नाही.
बघा बा, आता तुम्ही देवासारखेच, विलास जर झाला, पोटपाणी पिकलं, चांगलं होईल इस्टेटला मालक.
सगळं होईल, सगळं होईल. प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला?
मूलबाळ.
मी सांगते डॉक्टर.
हा.
मी सांगते. यांना यांच्या पहिल्या दोन बाया आहे ना, यांनी वाटा लावले.
बर.
हम्म.
वाटा लावला म्हणजे?
म्हणजे काढून दिल्या, पोरं सोरं नाही झाले म्हणून.
अच्छा अच्छा अच्छा, बर.
हा. आणि मी 3 नंबरची बायको आहे त्यांच्या आत्ताची, फ्रेश माल.
कोण यांची?
यांची, हा. तर ते मला रोज टोकी त्या का तुला पोरच नाही होऊ शकत.
तीन नंबरची बायको?
आता मला हे सांगा, हे जर आदबतीच नाही तर त्याच्यात मा काय दोष आहे?
बर. नाही मग अडचण काय ती?
अडचण अशी आहे का त्यांचा त्यांचा प्रश्न असा आहे का हिला पोरं होऊ शकत नाही, आणि माझा प्रश्न असा आहे का यांच्यातच अडचण आहे, यांचाच प्रॉब्लेम आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं आहे का हिच्यामुळं तुम्हाला पोरं होत नाही आणि तुमचं म्हणणं आहे का हिच्यामुळं तुला पोरं होत नाही.
हा.
म्हणजे तुम्हाला असं तुमचा हे का तुमच्या दोघांपैकी दोष कोणाचा आहे?
हा.
हा, आम्हाला दोष काढायचा आहे फक्त.
हा.
आता मी म्हणतो माझ्या दोष नाही, ती म्हणते माझ्या दोष नाही.
त्यासाठी मी गावाच्या कल्याणासाठी हृदयरोग तज्ञाने झालो, गुडघा रोग तज्ञाने झालो, डायरेक्ट गुप्तरोग तज्ञ झालो.
हम्म. हो.
बरं बरं, ते महत्वाचं आहे ना हो. तेच मेन कुणी कोणाला सांगत नाही.
हा, कारण
असा प्रॉब्लेम आहे.
हे महत्वाचं.
मग
त्याचं कारण आहे ना, मला तुमच्यासारख्यांच्या वेदना, तुमच्यासारख्यांचे दुःख हे
हा.
मनापासून कळतात, समजून घ्यायचे.
समजून घेण्यासाठी मी गुप्तरोग तज्ञ झालो.
हा.
बरोबर आहे.
आणि हे गुप्त रोग बी असे डॉक्टर तुम्हाला सांगते, माणूस काय करतं त्याच्यावर ते त्याच्यावर लोटीत आणि ते त्याच्यावर लोटीत. आता मी म्हणते मात दोषच नाही.
हा.
मला माहिती ना, मायवाले पहिले 5 नवरे झाले ना, माय 2-4 2-4 किरटिंगी झालेले, तेव्हा मात दोष कस काय राहील?
नाही बरोबर, मग तगडा अनुभव आहे तुम्हाला.
मग जवळजवळ जर समजा मायवाले तेच 3-4 4-5 नवरे जर असते तर मायवाले 5-25 पोरं रस्त्याला फिरत असते.
अगं मग पहिल्या बायकोचे मग दोन दुपार जायलाच येत ना, पण नंतर मग मोकारच्या.
आता काय बाय कोणाचं असून वसरीला बसू, सारं गाव तुमचंच नाव घेते का तुमच्यातच दोष आहे म्हणून.
मी काय म्हणतो, तुम्ही काही काळजी करण्याचं कारण नाही आहे.
हम्म.
चला, पेशंटचं नाव सांगा.
गजरा आणि तात्या.
तात्या.
तात्या बा करा.
गजराबाई आणि तात्या.
हा.
तात्या.
जंगले.
जंगले आडनाव तुमचं?
हम्म.
जंगले, ओके.
हम्म. जंगलातलीच पाहिजे असे नाही त्याच्यामुळे.
बरं, काय हरकत नाही.
हम्म.
पहिले जंगलातच व्हायचं बाई सगळं,
हम्म.
हे आता आता आले सगळे.
हम्म.
आता बिनलाजे लोक झाले, मर्यादा नाही राहिली.
हम्म. ज्याच्यात दोष आणि ज्याच्यात अडचण तेच नाक लावून बोलत.
बरं, पहिलं कोणाला तपासित?
पहिले नाडी चेक करू द्या.
डोक्यात फरक पडला का तुमच्या चड्डीची नाडी म्हणून राहिले ते?
नाही नाही, चड्डीची देव हाताची पहिले चेक करावं लागेल.
मग हाताची का?
ते तुम्ही नका, तुम्ही शांत बसा, मला काम करू द्या माझं. श्वास घ्या, सोडा. नाडी तर बरोबर आहे. ओढा ओढा जोरात.
पटक्यान सोडा नाही तर जाशन वर गाचाक्षण. वंशाला दिवा द्यायच्या अगोदरच तुमचाच दिवा लावायला लागेल घरामध्ये बाजरीच्या पिठाचा.
मागे चेक करावं लागेल,
आधी कोण?
मागे चेक करावं लागेल. सांगतो थांबा, जे जे कळालं ते लिहून घेतो आणि मग तुम्हाला मी सगळं सांगतो काय काय प्रॉब्लेम येत आले तुम्हाला.
हो हो.
यांची नाडी वगैरे ठीक आहे, तुमची नाडी वगैरे ठीक आहे, काळजी करण्याचं काही कारण नाही.
मी नाडी एकदम व्यवस्थित आहे बाई, मी आजच नवीन लावली परकरला नाडी तुटली होती.
परकरची नाडीने हात द्या.
हम्म. पाहिलं ना कसं दडदड दडदड होतं.
तुम्ही नाडीचे ठोके जास्त वाजताय.
हा वाजत आहे मायवाले असे मधून मधून, तिकडं तर जोरात वाजत आहे. हम्म.
बापरे, कंडिशन अवघड आहे, अवघड आहे कंडिशन. तुमची केस एकदम क्रिटिकल आहे.
असं?
हो, तुम्हाला एकदम तुम्हाला कमीत कमी 5-6 वेळा ट्रीटमेंट घ्यावं लागेल.
हो, पण नाही गुण येत असेल ना तर मग घेऊन.
गुण आता गुणाचा विषय आहे का,
माझं काय म्हणणं होतं डॉक्टर ऐका,
हं.
गुण तुम्हाला येणार. आता ही झाली प्रथम प्रायमरी टेस्ट म्हणता याला, ठीक आहे.
हां
आता याच्यानंतरची टेस्ट तुमची परत केली जाईल.
हां.
दोन टेस्टमध्ये तुम्हाला आम्ही फायनल सांगून देऊ का तुम्हाला तुम्ही मुलाच्या पात्र आहात किंवा नाही.
नाही.
आलं लक्षात?
हो.
ही झाली प्रथम चर्चा, ठीक आहे.
हं.
आता तुम्हाला तिकडे मागे यावं लागेल एकेकाला.
हं.
मी काय म्हणत होते डॉक्टर, तुम्हाला काही चेकिंग वगैरे करायची ती आज करून घ्या तुम्ही, आणि तुम्हाला पुढची काही ट्रीटमेंट द्यायची ती त्यांना तुम्ही चालू करून द्या यांना.
हां हां, त्यांना नाही अजून आता ही प्रथम जी झाली ना, आलं का लक्षात?
हा, तुम्ही चेक करा तुमचं मला समजलं.
तुमची नाडी ठीक आहे.
हा.
तुमची नाडी ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे, पण इथपर्यंत तुमचा जाळ आहे डायरेक्ट.
हा, तर मग काय करा, तुम्ही यांची ट्रीटमेंट चालू करा. आता तपासून घ्या दोघांना बी, आपलं काय म्हणणं नाही. कोण आहे काय लगेच कळन. हा.
दोष दोघांमध्ये पण दिसतोय मला. प्रथम जे मी चेक केलं ना, दोष दोघांमध्ये आहे. इकडं डायरेक्ट बर्फ आहे आणि इकडं डायरेक्ट आग आहे.
आग आहे, बरोबर.
आलं का लक्षात?
हा.
हा फरक आहे बाबा.
बरोबर.
ती आग विझवण्याचं काम तुमच्याकडून होत नाही.
हो.
आलं का लक्षात?
तर मग ते ती उष्णता निर्माण करण्याकरता काहीतरी आपल्याकडं
आहे आहे, आपण चेक करूया, द्या.
हम्म.
चला बरं, एक एक मागे.
यांची ट्रीटमेंट चालू करा.
तात्या, तुम्ही चला पहिले.
मला तर डायरेक्ट तुम्हीच प्रयत्न करा बाय.
करतो चेक तुम्हाला मी, चला.
हा, चेक करा आणि तसेच प्रयत्न करून घ्या. मी तर तयारी बाई, मरू द्या तिकडं.
या पडद्याच्या आतून या, चला.
मी तर हे रोजच्या बोलण्याला कटाळून गेले बाई. तुझ्यात दोष येईन, जाडी होत चालले, पोरच व्हायना, नामकच व्हायना.
बाबा,
हं.
मोठा श्वास घ्या, सोडा, घ्या श्वास, सोडा. इथं प्रॉब्लेम आहे का?
हा हो.
बघा ना आता कसं वाटतंय आता?
वाटतं पण ओ डॉक्टर, ते ओढीचं कशाला?
तसंच चेक करावं लागतं.
ओ, मग ते काय तोडायचंय का काय?
बाबा उपटून नाही घेणार.
अहो
लबरावानी वडी त्या काय हो डॉक्टर?
थांबा, मी काय उपटून नाही घेणार मुळं सगळं.
अहो अहो, पण ते काय लबर आहे का?
वडा वडा.
दम काढा 2 मिनिटं.
नाही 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 नाही, असं कुठं ट्रीटमेंट राहते का?
2 मिनिटं दम काढा.
डॉक्टर, ओ डॉक्टर, ते ना थोडं आखाडलं बी आहे, थोडं लांब करा. वडा वडा, लयच आखाड झालं, आखाडलंय बाय अंगठ्यावानी.
ओ, एवढं कुठं वडीत असतं का? नाही नाही नाही, यो बाबू आ. ओ, अहो ते ओढल्या ना, ओढल्या ना, काय होणार आहे?
थांबा, दम काढा थोडा.
आ यो बाबा. हा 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 हा.
थांबा, फरक वाटेल तुम्हाला. चला.
अरे बापरे, एवढं कुठं?
2 मिनिटं झोपून आले तरी चालेल.
हा.
डॉक्टर, का हो डॉक्टर, लयच वडलं का काय तुम्ही?
2 मिनिटं झोपून आले तरी चालेल. काय माणूस आहे मूर्ख.
हा डॉक्टर, एवढं थोडं लांब व्हायचं होतं ना लबरावानी वडून.
काय मूर्ख माणूस आहे.
काय झालं, वडून नाही दिलं का?
अहो, चेकअप चेकअप असतो मॅडम.
बरं बरं.
तुम्हाला काय पटतं का नाही या गोष्टी? काही डॉक्टर लोकांना सपोर्ट करायचा असतो.
बाई, तुम्हाला माझ्या बाबतीत काय सपोर्ट घ्यायचा तो घ्या मावाला, आपलं काय म्हणणं नाही.
द्या पेन द्या इकडे.
घ्या बाई.
हे खूप काही गोष्टी आढळून आल्या मला.
बाई बाई.
लिहून घेतो मी काय काय गोष्टी आढळल्या.
त्याच्यात
खूप काही गोष्टी आढळल्या मला, मी तुम्हाला सांगाल आता तुम्हाला चेक केल्यानंतर.
हम्म.
ठीक आहे.
मी काय म्हणत होते डॉक्टर,
बाबा या हळू या. तात्या
लईच लबरावानी वडलं काय काय?
लईच ओढलं.
तात्या, तुम्हाला मी क्रीम देणार आहे त्याला लावायला, तुम्ही टेन्शन घेऊ नका, ठीक आहे?
ते लोंबलं ना खाली पार.
अहो, तुमचा प्रॉब्लेमच तेवढा मोठा आहे, गंभीर विषय आहे तुमचा तात्या.
अहो, असं ते आखडेल होतं ना, ते त्यांनी लाभरावानी वडलं आणि डॉक्टर त्याच्यामध्ये ना क्रिटिकल कंडिशन तुम्ही म्हणले तर त्याच्यामध्ये अजून एक बाटली लिहा बाई, मीरा 71, नाही तर रोगरची लिहा.
हा.
लय घाण राहतो हा माणूस, लय घाण, लय गाबाळ.
डायरेक्ट ग्लासिल देणार आहे मी.
लय गाबाळ बाई.
मेरा एकाहत्तरने काय होणार आहे, ग्लासिल देतोय मी डायरेक्ट.
हा ना, हा मग काय नाही.
हो. तुम्ही नका काळजी करू, चला तुमची टेस्ट करून घेतो मी आता.
हा माई चांगली करा बाई. मी तर बाई मला तर असं झालं कवा मला पोरं होत.
अजून येण्या घालाय आले नाही तरी मग लई घाण राहतो.
चला
लय गप्पा बापा, नको डोकं लावू, घरी दारी तोयवाली गडबड चालू.
चला चला, पडा पासल्या, चला.
हा ए बाई, ए देवा, जीवाला आराम मिळाला बाई माझ्या. हं. नवरा बाई डॉक्टर. हं.
करा वर करा,
हा केलं.
तांगड्या नाही, साडीवर करा, साडी
ए बाई, अहो किती वर करू?
करा करा, अजून करा थोडी.
नको ना.
मध्ये चड्डी नाही घालते का?
नाही ना.
हा
अहो आज वल्ली राहिली होती म्हणून नाही घातली.
हा का?
हा.
बाई किती आग आहे तुमच्यात बाई.
आई ग. अहो डॉक्टर तुम्ही असे काय बोटं घालून राहिले?
बाई ऐका ना, तुमच्यात एवढी आग का बरं आहे?
हा. अहो आग म्हणजे हा माणूस काहीच कामाचा नाही डॉक्टर.
हं? हं?
काहीच काम. अगं ग ग ग.
आता कसं वाटतंय?
बाई ग.
आता
डॉक्टर काय सोडले तुम्ही ते मधी? लई गार लागलं.
काहीच नाही सोडले, फक्त बोट घातलं.
हा का?
हा
Bye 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 bye.
फिरू का गोट?
हा.
आता कसं वाटतंय?
आई ग, लई बरं वाटू राहिलं.
कसं वाटतंय आता? हां
हा या भाड्याला पार याच्यावाला जीव जातो, पार याच्यावरून वारा जातो.
आता बघा बरं बरं, मी काय म्हणतो, तुमच्या ह्याच्यात आहे ना लिक्विड कमी आहे.
हा हा ना, भरा ना मग दोन चार सलाईन.
हा सलाईन नाही, सलाईन नाही, तुम्हाला ते लिक्विड मी देतो बरोबर.
मग हा का?
हं.
डॉक्टर या बा, तुम्ही त्याला ट्रीटमेंट द्या, मी तुम्हाला सांगते ऐका, तुम्ही त्याला ट्रीटमेंट द्या आणि पोरं तुम्हीच द्या बाई,
आ बरं आता बरं बसा गप्प आता. आता हा देऊन तो मी तो येणार नाही ना इकडं. हां घ्या चला.
त्याचा नियम नाही बरं का.
हां चला करा बरं.
हां. आ आ ऐक आ आ ऐक
हां दम काढा, दम काढा. ते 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 तात्या येणार नाही ना इकडं?
नाही.
हं, बरं बरं. हायला काय कडक माल आहे तुम्ही आणि तुमचं.
अ, आ,
हा हा लय बरं वाटलं, एवढी आग होती ना एका मिनिटात इजली.
ऐक. हम्म. डॉक्टर माझ्या जीवाला सुद्धा लय बरं वाटलं. तुम्ही त्याला
बरं झोपा मग आता आणि या इकडं ते पुढे या, पुढे या.
गोळ्या औषधं चालू करा आणि तुम्ही अशीच ट्रीटमेंट द्या मला.
काय रे काय बघत होतो?
पुढे.
बाईमध्ये खूप मोठा दोष आहे.
हा.
बाईमध्ये पण दोष आहे खूप मोठा.
काही नका चावळू डॉक्टर.
बाई, तुम्ही बसा इथं.
हा. दुसरीकडची ट्रीटमेंटच घेणार नाही आता बाई डॉक्टरची.
तात्या, तुमची जी टेस्ट केली त्या टेस्टमध्ये एक गोष्ट, प्रचंड मोठी गोष्ट आढळून आलेली आहे.
हं. हा. काय त्याच्यात?
तुमची डायरेक्ट जी नस आहे,
हं. चोकअप आहे?
प्रेशरने पाणी फेकायची जी मोटर आहे तुमची,
हा.
ती मोटरच बंद आहे.
मोटर बंद आहे का पाईप चोकअप आहे पुढं?
नाही नाही, पाईप चालू आहे, मोटरच बंद करेल आहे.
हं. ती का ना बंद झाली?
कुलूप लावेल तिला, कुलूपाशी.
हा.
ऑपरेशन करून कुलूप लावेल. त्याला शुद्ध भाषेत म्हणतात नसबंदी.
पाय, मी म्हणले होते नासक्या तुला, त्याच्या पायी तू दोन बायका निघून गेल्या आणि लोकांना नाव
त्यामुळे त्या नसबंदी केल्यामुळे तुम्हाला मुलबाळ होऊ शकत नाही.
करेल होती का कावा?
त्या माग 72-73ला लोक धरून न्यायचे बुवा तेव्हा.
कुटुंब नियोजन.
हा, ते दारू पास कुटुंब नियोजन मध्ये बळच गवसून गवसून न्यायचे,
कुटुंब नियोजनमध्ये
हम्म.
150 रुपये द्यायचे आणि पाहिजे तेवढी दारू पाजायची.
हम्म.
हा, आणि त्या नेणाराला 200 रुपये फी भेटा एक एक.
बरं बरं आहे बघा, तरी आपल्याकडे ट्रीटमेंट आहे.
हं. आहे.
हो, तुम्ही काळजी करण्याचं काम नाही.
देव देव पावला.
ठीक आहे.
हं.
हं. तुम्हाला मी काही औषधं लिहून देतो, तेवढे फक्त नियमितप्रमाणे घ्यायचे. बाई, तुमच्यामध्ये प्रचंड मोठा तुमची जी तुम्हाला खूप मोठी आग आहे, आलं का लक्षात?
हम्म. हम्म.
आणि हा ती थंड करण्यासाठी तुम्हाला रोज ट्रीटमेंट करण्यासाठी इथं दवाखान्यात यावं लागेल.
हायच.
इकडं
मला फक्त तुम्ही टायमिंग द्या, मी हजर होईन बाय.
हो, रोज रोज.
तुम्ही मला दिवसातून दोन टाइम म्हणले तरी मी येईन आता.
हो, यावंच लागेल. दोन नाही, दोन नाही, दोन नाही, 3-4 टाईम यावं लागेल तुम्हाला दिवसातून.
मग मला या आत्ताची ट्रीटमेंट लय आवडली तुमची. तुम्ही रोज बोलावलं तर रोज येईन हो डॉक्टर.
हे बघा, सकाळी 10, दुपारी 12 आणि 4 वाजता, 3 वेळेस तुम्ही यायचं, ट्रीटमेंट करायची.
हम्म. हम्म. सकाळी किती वाजता?
नाही परवडणार हे.
एकच महिन्यात याची, ह्या ट्रीटमेंटची आम्ही फी वगैरे काही घेत नाही.
हा.
फुकट आहे.
लेडीजसाठी आमच्याकडे मोफत उपचार दिला जातो. ही आमची दवाखान्याची खासियत आहे.
हो, पण मग कामधंदा सोडायचा ना इथं, ते आल्यावर तुमचंही काम बंदच राहणार ना हे.
कोणता?
पेशंट दुसरे घ्यायचे.
हो, माझ्याकडे आता 70-80 पेशंट ॲडमिट केलेले आहे बाबा.
हा.
तात्या, तुम्ही असं काय बोलता? तुम्हाला का चिल्लर दवाखाना वाटतोय का?
पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच मी गुप्तरोग तज्ज्ञ.
असं का?
लोक गुडघा रोगतज्ञ झाले, फुफ्फुस रोगतज्ञ झाले.
ऐका ना डॉक्टर, आता यांचे ते गोळ्या, ह्या गोळ्या घ्यायच्या ना?
कोणत्या?
त्या.
हा, यांच्या गोळ्या ह्या द्या आणि तुम्हाला इकडच्या गोळ्या लिहून देतो मी.
हां. मला काल लई द्या त्या.
यांना फक्त एकच टूप आहे.
मला असं होणार आहे, तसं होणार आहे आता.
हे बघा, तात्याच्या गोळ्या ह्या साईडला आहे.
हं. हां, तात्या.
तात्या बघा,
हं.
तात्याला दिले आपण ग्लॅसिल.
हं. हां, ते पहिलं महत्वाचं आहे. ते गबाळ काय करीना?
1 लिटर पाजून द्यायचं.
हं.
त्याच्यानंतर 2 दिवसांनी मीरा 71 घ्यायची.
हं. ती फवारून द्यायची.
हो, ती फवारून द्यायची. मग द्या, म्हणजे जे आजूबाजूचं जे काही तण आहे त्यांचं ते जळून जाईल सगळं.
चालेल.
ठीक आहे.
हो.
आणि तुम्ही रोज या बरं का.
हं.
ही चिठ्ठी घ्या, ही गोळ्या औषधं तुम्हाला बाहेर आपलं मेडिकल आहे, आपल्या मेडिकलशिवाय दुसरीकडे भेटणार नाही.
हं. हं.
ठीक आहे, चला या
बरं बरं. हां.
येऊ का?
मग. फी द्या पहिले मला, फोनपे करा.
तुम्ही चला पुढं, मी येते पैसे देऊन.
हा?
पुढं चला, मी येते पैसे देऊन.
माझ्यापेक्षा नाही चालते काय?
चला पुढं थोडे जरा, मला बोलायचंय डॉक्टरशी.
याला लय आगाऊ बायको मिळाली बुवा.
डॉक्टरशी थोडं बोलायचंय. वा.
काय असेल त्यांच्या पर्सनल गोष्टी त्यांना तुम्ही फ्रीडम द्या, बोलू द्या त्यांना. आम्ही डॉक्टरच आहोत.
अगं मग आता तुला 4 वेळेस का 5 वेळेस बोलावलं तर बोल ना आता माझ्या संग चाल.
तात्या,
तुम्ही चला पुढं आले.
तात्या बोलू द्या, बोलू द्या त्यांना. तुम्ही जा 2 मिनिटं जाऊ.
पण मला तिच्याशिवाय करमत नाही ना.
नाही नाही बाया,
तात्या 2 मिनिटं बोलू द्या त्यांना.
मग मी बसू का?
चला तुम्ही बाहेर चला.
बाहेर बसा बाहेर. हं. किती तुम्ही काय म्हणले, फी द्यावा लागेल तुम्हाला?
बरं
1 रुपया फी मिळणार नाही.
ऐका ना
ऐका, तुमच्याच मेडिकलमधून या गोळ्या नेणार आहे या शेंडी नक्की ताराचं ट्रीटमेंट करायला. त्यांना सांगाल डॉक्टरच्या नावावर टिपून ठेवा. 3 टाईम यायचंय दिवसभरामध्ये कार्यक्रमाला, फुकट नाही.
बाई, एका कार्यक्रमाचे 500 रुपये घेईन मी.
हां. कोण काय तू मग तुम्ही शेळ्याच पाळायच्या होत्या ना, बोकड्या म्हणून राखोळी शेळ्या फक्त लावायचा कार्यक्रम करायचा होता.
मी मी मीच बोकड आहे.
हां.
ते तुम्हाला फक्त जन्म असा झाला माझा.
हं. ते काही असू द्या, फी बी काहीच भेटणार नाही. 3 टाईम येईन दिवसातून.
बरं बरं, मी काय म्हणतो,
हं.
तुझी आग खूप भारी आहे. तुझी मी जिरण चालते का मग?
ते आता काहीच बोलू नका बाई.
चालते का मग?
आता लगेच नका ना, आता नका, आता परत येईन ना, आता परत दुपारून यायचंच आहे ना.
तो गेलाय तो. एक राऊंड, एक चल, एक राऊंड
चला बाई, ते यायला बसलो.
येऊ दे हालत. पडा पासल्या पडा.
हं. आह.
चला, झोपलाय का?
हा. हा.
करा वर.
आह.
हां
आह.
चल दे.
हं.
हां,
हं.
लयच भारी वाटलं.
हं.
वा वा, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
हं.
शाबाश शाबाश शाबाश.
इकडे डॉक्टरही नाही, पेशंटही नाही, गेले कुठे ते?
ही ही
पळा, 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 पळा.
काय थोडीशी तकलीफ वाढली होती त्यांची.
चला झालं.
तकलीफ वाढली होती थोडीशी त्यांची, मग चेक करायला गेलो.
तुम्ही काय असे कपडे सवारीत आले?
थोडी ट्रीटमेंट राहिली होती, तुम्ही चला.
हं? काय केलं?
चला आता उद्या परवा येईल. चला आता काहीतरी मस्त जेवण बिवण करून घेऊ, म्हणजे कसं आहे एनर्जी तरी येईल.